रामकृष्ण हरी माऊली, जगात भारी पंढरीची वारी, जय हरी. तर चला मित्रांनो, आज आपण आलेलो आहे सासवड येथून निघणार आहे. तर सासवडमधून जेजुरीमध्ये आज माऊलीच्या पालखीचा मुक्काम असणार आहे. तर वाटेनं खूप सारी वारकऱ्यांसाठी सेवा केलेली आहे. तर चला, त्यांचा थोडीशी आपण मुलाखत घेणार आहोत. तर चला.
माऊलीचं जेवण कसं आहे ते हे बघा, खीर पण आहे आणि इकडं खिचडी, व्हेज पुलावा
आणि ह्या झुणका.
हा झुणका.
बोला काहीतरी.
महाराज, तुमचं जेवण.
आम्हाला इथून खूप मस्त वाटतंय. म्हणजे पंढरपूर आम्ही अजून बघितलं नव्हतं, पण जेजुरीत आल्यावर इतकं मस्त.
हे बघा, या दिदीन ते तुमचं जेवण आहे ना वारकऱ्यांसाठी?
हो, आमचं जेवण आहे. आम्ही ट्रक भरून, म्हणजे ट्रकातनं माणसं आणली.
असं आहे का? आणि काय जेवणाला काय केलेलं आहे तुम्ही?
जेवणाला खरडा केला आहे, खीर केली आहे, भाकऱ्या आहेत, पिठलं आहे, भात आहे, भरपूर जेवण आहे. तुम्ही पण या.
ठीक आहे, ठीक आहे. आम्ही तर घेणार आहेत आस्वाद जेवणाचा. आणि तुम्ही वारकऱ्याला देता, तुम्हाला कसं वाटतं बरं?
आम्हाला खूप आनंद मिळतो. असं वाटतं की विठ्ठलच आलाय साक्षात इथे.
हा का?
हो.
चला चला, खूप छान, धन्यवाद.
हे बघ, काय वारकऱ्यांना तुम्ही देतात, कसं वाटतं तुमच्या मन व्यक्त करा काही थोडस सांगा तुम्ही. नाही का? तर हे बघा, ह्या कोल्हापूरचे माऊली इथं यांनी वारकऱ्यांसाठी मस्तपैकी खरडा, ज्वारीची भाकर ठेवलेलं आहे. तर आपण असं आहे का कोल्हापूर? हे बघा, हे जेवण.
कोल्हापूरहूनच आलोय.
किती वर्षापासून करता सेवा?
5 वर्ष झालं करते सेवा.
बरं.
जम करून घेते भगवंत करायची.
हो ना.
हा, विठ्ठलाच्या अभिप्राय त्याला आवड आहे, त्यानं करून घेते.
बरं, धन्यवाद.
गावाचं नाव तुळजापूर. तुळजापूर. काय जेवणाला काय काय आहे?
बेसन आहे, खीर आहे, भाकरी आहे,
अजून? हा का?
ककडी आहे, लोणचं आहे.
कसं काय वारीला आनंद येतो का?
होय, एक नंबर.
असं आहे का?
वारी चुकू वाटत नाही.
नाही का? पाय दुखत का पाय?
नाही नाही.
नाही ना?
काय नाही.
हे बघा.
चला, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण. हा
सारं पावसाला आनंदानं वारी आहे, आम्हाला काय कमी
नाही का? हे बघा, वारीमध्ये आनंद सगळ्या.
नगरचे आहेत का? बरं बरं बरं. दरवर्षी येता का वारीला?
पहिल्या वर्षी झालो.
पहिलं वर्ष आहे का? बरं. जेवण बस आहे, मस्त आहे का?
मस्त आहे, मस्त आहे.
चला, रामकृष्ण हरी.